मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. परभणी शहरातील रेल्वे स्टेशन येथे पत्रकार सय्यद आयुब सय्यद अब्दुल खादर यांची दुचाकी हँडलॉक करून रेल्वे स्टेशन येथे पार्क करून ठेवली होती. ते रेल्वेने नांदेड येथे गेले असता त्यांची हिरो पॅशन प्रो कंपनीची काळ्या रंगाची दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए आर तीस पंधरा ही अज्ञात चोरट्याने परभणी रेल्वे स्टेशन येथून लंपास केल्याची घटना शनिवार अठ्ठावीस जून रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास घडली. सदर घटना ही रेल्वे स्टेशनवरील वाहन पार्किंगमधील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यामध्ये अज्ञात चोरटा हँडल लॉक तोडून दुचाकी नेताना दिसत आहे. हा दुचाकी घेऊन पळून जाणारा चोरटा सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसत आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.